नमस्कार. आज आपण रणजित देसाईंच्या श्रीमान योगी या कादंबरीतील एका अम, खूपच नाट्यमय भागावर बोलणार आहोत.
हो, आणि खूप गुंतागुंतीच्या सुद्धा.
अगदी. ही गोष्ट आहे येसाजीराव, शिख्या आणि तिचा नवरा खंडोजी यांची.
आणि ही सगळी घटना घडते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
हो, त्यामुळे निष्ठा, राजकारण आणि वैयक्तिक आयुष्य यांची एक जबरदस्त सरमिसळ आपल्याला बघायला मिळते. चला, या स्रोतांमध्ये जरा खोलवर जाऊया.
नक्कीच. आणि हे फक्त एक कथानक नाहीये, म्हणजे देसाईंनी या पात्रांमधून मानवी स्वभावाचे वेगवेगळे पैलू दाखवले आहेत.
बरोबर.
कर्तव्य आणि भावना यातला संघर्ष, एखाद्या क्षणात माणसं कशी बदलू शकतात आणि निष्ठेची खरी व्याख्या काय असते यावर विचार करायला लावणारा हा भाग आहे.
खरंय, या पात्रांसाठी काय पणाला लागलंय हे समजून घेणं खूपच रंजक ठरेल.
हम्म.
तर कथेची सुरुवातच होते येसाजीरावांच्या चिंतेने. ते महाराजांचे एक विश्वासू सरदार.
हो.
ते पहिल्यांदाच शिक्याच्या चेहऱ्याकडे बघतात आणि तिच्या कपाळावरची जखम पाहून त्यांना प्रचंड अपराधी वाटतं.
कारण त्यांनीच ती योजना आखली होती.
हो, त्यांनीच शिक्याला तिच्या पतीपासून म्हणजे खंडोजीपासून वाचवण्यासाठी सूर्यरावांसोबत पाठवायचं ठरवलं होतं. पण ती योजना अगदी.
पूर्णपणे फसली होती. आणि ती का फसली याचं कारण त्यावेळची परिस्थिती दाखवतं. म्हणजे खंडोजी काही साधासुधा माणूस नव्हता.
नाही.
तो आपल्या दोनशे माणसांना घेऊन सूर्यरावांच्या आधीच शिक्यापर्यंत पोचला होता.
अच्छा.
यामुळे येसाजीरावांपुढे एक मोठा पेच निर्माण झाला.
म्हणजे काय झालं असतं?
विचार करा, जर शिक्क्याने सूर्यरावाला सांगितलं असतं की तिला येसाजींनी पाठवलंय, तर त्याचा सरळ सरळ अर्थ काय झाला असता?
की खंडोजीला ठार मारण्याचा हा गुप्त आदेश आहे.
बरोबर. आणि याच गोंधळात त्या दबावाखाली येसाजींनी एक टोकाचा निर्णय घेतला होता.
म्हणजे त्या क्षणी निर्णय घेण्याचा दबाव इतका होता की की परिणामांचा विचार करायला वेळच नव्हता.
अजिबात नव्हता.
त्यांनी खंडोजीला पकडून थेट कड्यावरून फेकून देण्याचा हुकूम दिला.
हम्म. पण याच एका चुकीमुळे पुढे किती मोठी नाट्यमय घटना घडते, नाही का?
अगदी बरोबर. त्या काळात निर्णय असेच वेगवान आणि कठोर असायचे.
पण येसाजीराव या अपराधी भावनेतून सावरत नाहीत तोच हो, दुधाने भरलेला एक बुधला, म्हणजे चामड्याची मोठी पिशवी, ती नदीत पडते आणि शिक्या क्षणाचाही विचार न करता त्याला वाचवण्यासाठी नदीत उडी मारते.
दुसरीच घटना घडते. हम्म. हम्म. एक मिनिट, पण मला एक प्रश्न पडतो.
हं.
एका बुधल्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणं हे जरा अति नाही का?
हो, वरवर पाहता तसंच वाटेल.
म्हणजे त्या बुधल्याचं महत्त्व तिच्या जीवापेक्षा जास्त होतं का?
हाच हाच तर या कथेतील कळीचा मुद्दा आहे. हे तिची निष्ठा दाखवतं. तो बुदला तिचा नव्हता, ती एक जबाबदारी पार पाडत होती.
अच्छा.
तो बुदला खूप जड होता, तरी ती तो किनाऱ्यावर आणते. तिचं हे कृत्य केवळ धाडसी नाही, तर अत्यंत महत्त्वपूर्ण होतं.
का?
कारण नंतर आपल्याला कळतं की त्या बुदल्यात नेमकं काय होतं. ती फक्त एक वस्तू वाचवत नव्हती, ती एक मोठं रहस्य वाचवत होती.
आणि ते रहस्य तिला थेट तिच्या शत्रूच्याच दारात घेऊन जातं.
हम्म.
ती नदी पार करून जंगलात पोहोचते, पण तिथे तिची गाठ पडते ती थेट खंडोजीशीच.
विचार करा, ज्याला कड्यावरून फेकून दिलं होतं तो जिवंत होता.
इथे तर कथा पूर्णपणे फिरायला हवी होती, म्हणजे त्यांनी सूड घ्यायला हवा होता.
पण तसं होत नाही.
नाही.
अजिबात नाही. उलट कथेला एक अनपेक्षित कलाटणी मिळते. खंडोजी बेशुद्ध झालेल्या शिक्क्याला पाण्याबाहेर काढतो.
हं.
तिच्या हातातील तो बुदला कापतो आणि आत पाहतो आणि आतून एक अशी वस्तू बाहेर येते की तिचं सौंदर्य पाहून तो अक्षरशः स्तब्ध होतो.
असं काय होतं त्यात?
स्रोतांमधलं वर्णन खूपच प्रभावी आहे. आयुष्यभर पाहिलेल्या देवापेक्षाही तिचं सौंदर्य कैकपटीने श्रेष्ठ होते.
थांबा, म्हणजे ज्या खंडोजीला ठार मारण्याचा आदेश येसाजींनी दिला, ज्याने शिक्क्यावर अत्याचार केले होते, तो एका क्षणात इतका बदलतो?
हो.
हे तर अविश्वसनीय वाटतंय. एका वस्तूच्या सौंदर्याने इतका फरक कसा पडू शकतो?
मला वाटतं इथे प्रश्न केवळ दैवी शक्तीचा नाही. आपण असं पाहूया, खंडोजीसारख्या माणसाचं आयुष्य कशात गेलंय? हिंसा आणि सत्तेचं राजकारण, बरोबर?
बरोबर.
अशा व्यक्तीसाठी कलेचं किंवा श्रद्धेचं असं निखळ निर्व्याज सौंदर्य अनुभवणं हा एक मोठा मानसिक धक्का असू शकतो.
म्हणजे?
ते सौंदर्य त्याच्या जगण्याला, त्याच्या क्रूरपणाला कुठेतरी निरर्थक ठरवतं. कदाचित त्या एका क्षणात त्याला स्वतःच्या आयुष्याची कुरूपता दिसली असेल.
अच्छा.
त्यामुळे हा बदल दैवी असण्यापेक्षा जास्त मानसिक आहे असं मला वाटतं.
म्हणजे ती वस्तू त्याच्यासाठी एका आरशासारखी होती, ज्यात त्याला स्वतःचं खरं रूप दिसलं. हे खूपच रंजक आहे.
हो ना, कारण तो फक्त शांतच बसत नाही, त्याची कृतीही पूर्णपणे बदलते.
काय करतो तो?
तो शिकेच्या पायात रुतलेला काटा काढतो, तिच्याशी अत्यंत आदराने वागतो, तिची माफी मागतो.
खरंच?
हो, आणि मग तो जे बोलतो ते तर या परिवर्तनावर शिक्कामोर्तब करणार आहे. तो म्हणतो, घाबरू नका बाईसाहेब, तुम्ही सुखरूप आहात.
बाईसाहेब?
हो, ज्याला तो आपली मालमत्ता समजत होता तिला तो आता बाईसाहेब म्हणतोय. या एका क्षणाने खंडोजी खलनायक राहिलेला नाहीये, तर एक गूढ आणि बदललेलं पात्र बनलं आहे.
एकीकडे खंडोजीचं हे अनपेक्षित परिवर्तन झालंय, पण दुसरीकडे शिक्क्याचं काय?
हम्म.
ती तर नदी पार करून जंगलातून निसटली होती. तिचा प्रवास तिला कुठे घेऊन गेला असेल?
आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती थेट महाराजांच्या दरबारात पोहोचली.
अच्छा.
पण एक कैदी म्हणून.
अरे!
हो, कथेचा पुढचा भाग थेट राजदरबारातील चौकशीचा आहे. तिला एक रोखठोक प्रश्न विचारला जातो, महाराजांच्या खाजगी महालात प्रवेश करण्याची परवानगी तुम्हाला कोणी दिली?
यावरूनच तिच्यावर किती मोठा संशय आहे हे स्पष्ट होतंय.
अगदी. पण अशा परिस्थितीत ही शिक्क्या अजिबात डगमगत नाही.
नाही.
नाही, ती खूप आत्मविश्वासाने उत्तर देते की ती महाराजांच्या एका पहारेकराची पत्नी आहे. तिचं उत्तर तिच्या धैर्यासोबतच तिचा स्वाभिमानही दाखवतं.
खरंय.
आणि केवळ स्वाभिमान नाही, तर तिच्या रक्तात भिनलेली निष्ठा दाखवतं.
ती आपल्या घराण्याचा इतिहास सांगते.
काय सांगते ती?
ती म्हणते की साडेतीनशे वर्षांपासून तिचं घराणं स्वराज्याच्या सेवेत आहे आणि त्यांच्या इतिहासात फितुरीचा एकही डाग नाही.
वाह!
तिच्यासाठी महाराज म्हणजे साक्षात आदिशक्तीचं रूप आहेत. ही निष्ठा तिला कुठून तरी विकत मिळालेली नाहीये, ती तिच्या संस्कारात आहे.
तिचे एक वाक्य तर मला खूपच महत्वाचं वाटतं. ती म्हणते, महाराजांच्या सेवेपुढे माझी सेवा तोकडी असली तरी आमच्या राज्यपुरुषांपुढे आपली खुबी आहेच.
बरोबर?
म्हणजे ती स्वतःला कमी लेखत नाहीये. ती सांगतीये की मला असहाय समजू नका, माझ्याकडेही कौशल्य आणि बुद्धी आहे.
अगदी. ती स्वतःला एक बळी म्हणून नाही, तर एक कर्तबगार स्त्री म्हणून सादर करते. हो आहे की नाही?
हो, आणि याच आत्मविश्वासाच्या जोरावर ती पुढच्या चर्चेला सामोरी जाते. हो, जेव्हा तिच्यासमोर खंडोजीचा विषय काढला जातो आणि त्याला नीच असं संबोधलं जातं, तेव्हा ती शांतपणे एक असा गौप्यस्फोट करते जो तिथल्या प्रत्येकाला धक्का देतो.
ती सांगते की ती स्वतः खंडोजीकडून महाराजांसाठी एक निरोप घेऊन आली आहे.
विचार करा, हे ऐकल्यावर तर सगळेच चक्रावले असतील.
साहजिकच आहे, ज्या खंडोजीला राज्याचा शत्रू मानलं जाते तो महाराजांना निरोप पाठवतोय, आणि तोही कोणामार्फत, तर शिक्यामार्फत.
हे सगळं अनाकलनीय आहे.
हो, यामुळे कथेचं संपूर्ण समीकरणच बदलून जातं. जो खलनायक होता तो आता संवाद साधू पाहतोय. जिच्यावर अत्याचार झाले तीच त्याची दूत बनलीय.
हे कसं शक्य आहे? हा प्रश्न साहजिकच तिच्यावर उलटतो.
हो, तिना विचारलं जातं की ज्याने तुझ्यावर जबरदस्ती केली त्याच्यावर तू विश्वास कसा ठेवलास?
आणि इथेच शिक्या एक अम, खूप गुंतागुंतीचं आणि धक्कादायक उत्तर देते.
हं.
ती कबूल करते की खंडोजीने तिच्यावर जबरदस्ती केली होती, पण नंतर मन समरसून गेलं.
या एका वाक्याने नात्यांची सगळी सोपी गणितं मोडून टाकली आहेत.
बरोबर. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हे समजून घेणं खूप अवघड आहे आणि म्हणूनच ते महत्वाचं आहे. याचा अर्थ सरळ सरळ प्रेम किंवा स्वीकार असा नसावा.
मग काय असावा?
म्हणजे बघा, एका बाजूला अत्याचार आहे, हिंसा आहे, पण दुसऱ्या बाजूला तिने जंगलात पाहिलेलं खंडोजीचं परिवर्तन आहे.
हम्म.
तिने केवळ एका क्रूर माणसाला नाही, तर एका बदललेल्या, पश्चात्ताप झालेल्या माणसाला पाहिलं आहे.
अच्छा, म्हणजे तिचं मन समरसून जाणं हे त्याच्या व्यक्तीशी नाही, तर त्याच्या बदललेल्या हेतूशी असावं.
मला तरी तसंच वाटतं.
तिने पाहिलं की आता तो सूड किंवा वासनेने प्रेरित नाही, तर त्याला काहीतरी महत्वाचं महाराजांपर्यंत पोचवायचंय.
बरोबर, ही शक्यता जास्त आहे. शिक्या भावनिक असली तरी ती हुशार आणि निष्ठावान आहे की नाही?
नक्कीच.
जर खंडोजीचा निरोप राज्याच्या हिताचा असेल तर वैयक्तिक अपमान आणि दुःख बाजूला ठेवून कर्तव्याला प्राधान्य देणं हेच तिच्या साडेतीनशे वर्षांच्या घराण्याच्या संस्कारांना धरून आहे.
म्हणजे मन समरसून गेलं याचा अर्थ आमचं ध्येय एक झालं असा असू शकतो.
अगदी. दोघांनाही आता फक्त तो निरोप महाराजांपर्यंत पोचवायचा आहे.
तर आज आपण एका अशा कथेचा आढावा घेतला जिथे योजना फसतात, माणसं अनपेक्षितपणे बदलतात आणि निष्ठा आणि नातेसंबंधांची व्याख्याच गुंतागुंतीची होऊन जाते.
हो.
सरदार येसाजीराव आपल्या एका निर्णयाच्या ओझ्याखाली दबले आहेत. शिक्या धैर्य आणि कमालीच्या निष्ठेचं प्रतीक आहे.
आणि खंडोजी एका क्रूर खलनायकापासून एका क्षणात बदलून एक रहस्यमयी पात्र बनला आहे.
हो, ही केवळ एक साहसी कथा नाहीये.
नाही.
हे कथानक आपल्याला कर्तव्य आणि वैयक्तिक भावना यांच्यातला संघर्ष दाखवतं. निष्ठेचं खरं स्वरूप काय असतं हे शिकेच्या कृतीतून समजतं.
आणि सर्वात महत्वाचं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक क्षण, एक अनुभव किंवा ती एक सुंदर वस्तू एखाद्या व्यक्तीचं आयुष्य आणि त्याचं नशीब कसं बदलू शकतं याचं खंडोजी हे उत्तम उदाहरण आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मात्र मनात घर करून राहतो.
हम्म खंडोजीचा महाराजांसाठी तो निरोप नेमका काय असेल? त्याचं इतकं मोठं परिवर्तन आणि शिक्याने आपला सगळा भूतकाळ विसरून त्याचा निरोप पोचवण्याची तयारी दाखवणं हे सूचित करतं की तो निरोप त्यांच्या वैयक्तिक नात्यापेक्षा आणि शत्रुत्वापेक्षा खूप मोठा आहे.
खरंय, तो राज्याच्या सुरक्षेबद्दल असेल, एखाद्या मोठ्या कटाची माहिती असेल की आणखी काय?
काहीही असू शकतं. आणि अशा परिस्थितीत खरी निष्ठा म्हणजे काय? आपल्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेणं, राजाच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करणं, की राज्याच्या हितासाठी वैयक्तिक भावना बाजूला सारून शत्रूशी हातमिळवणी करणं?
की विचार करण्यासारखा प्रश्न आहे.